गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात आयोजित भव्य कृषी महोत्सवाच्या आयोजनाने मंगळवेढ्यानंतर आता पंढरपूर तालुक्यातही भालके समर्थकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. बंद विठ्ठल, थकलेली उसबिले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि विठ्ठल परिवारातील अंतर्गत गटबाजीतून होणारा विरोध या साऱ्या घटनाक्रमास स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर भगीरथ भालकेंना अकस्मातपणे सामना करावा लागला होता. अशातच विधानसभा पोटनिवडणुकीत अगदी थोडक्या मताने झालेला पराभव, मागील 3 विधानसभा निवडणुकीत विजयाचा गुलाल अंगावर घेतल्याने सुखावलेला समर्थक कार्यकर्त्यांना धक्का देणारा ठरला होता. पुढे भगीरथ भालके हेही केवळ लग्न समारंभ आणि सांत्वन भेटी यातच जास्त दिसून आल्याने स्वर्गीय भारतनानांच्या आक्रमक राजकारणाची आठवण काढत अनेक भालके समर्थक शांत राहू लागले. काही जणांनी गटानंतर गटांतर केले तर काहींनी जेवढं प्रेम नानांवर तेवढं प्रेम दादांवर म्हणत निष्ठेचा झेंडा प्रामाणिकपणे हाती ठेवला. एकीकडे विठ्ठल परिवारातून पुढं आलेले चेअरमन अभिजित पाटील यांच्या रूपाने विठ्ठल परिवारातील तिसऱ्या गटाचे नेतृत्व, विठ्ठल परिवारात दबदबा असलेल्या शरद पवारांचे त्यांना मिळालेलं पाठबळ भालके समर्थकांना अस्वस्थ करणारं ठरलं होतं. यातूनच हा माजी मेंबर तिकडे गेला, हा पदाधिकारी तिकडे गेला अशा चर्चा वावड्या उठत राहिल्या. काही वेळा घडलंही तसंच. मात्र भारत कृषी महोत्सवाच्या आयोजनाच्या नियोजनापासून ते अगदी हा महोत्सव पार पडत असताना भगीरथ भालकेंना निदान पंढरपूर शहरातील फारच कमी भालके समर्थक सोडून गेलेत. बहुतांश समर्थक आजही भगीरथ भालकेंसोबत आहेत आणि याचवेळी विठ्ठल परिवारातील युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील गट देखील सोबत आहे हे चित्र दाखवून देण्यात भगीरथ भालके यशस्वी ठरले आहेत.
नामदार तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत झालेल्या उद्घाटन सोहळ्यात तानाजी सावंतांनी दिलेली पाठीशी राहण्याची हमी, कल्याणराव काळे, गणेश पाटील यांनी केलेली आक्रमक भाषणे यामुळे भालके प्रेमी कार्यकर्त्यांना बळ तर मिळालंच आहे आणि आत्मविश्वासही वाढलाय. आता पंढरपूर शहर तालुक्यातील सामान्य जनतेचे प्रश्न स्वर्गीय भारतनानाप्रमाणे आक्रमकपणे मांडण्यास भगीरथ भालकेंनी सुरुवात केल्यास भालके गटातील आउटगोईंगला ब्रेक तर लागेलच, उलट इन्कमिंग सुरू होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. सध्या कृषी महोत्सवाची तयारी, आयोजन या निमित्ताने शहरात तरी बहुतांश कट्टर नाना समर्थक आजही भगीरथ भालकेंसोबत आहेत. हे चित्र मात्र भालके गटाचा उत्साह वाढवणारे ठरले आहेत.